सध्या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये घरगुती वापराचा जी सबसिडीची गॅस सिलेंडर आहे, त्या गॅस सिलेंडरचा फार मोठ्या प्रमाणामध्ये काळा बाजार चालू आहे. रिक्षामध्ये, वाहनामध्ये भरणे, व्यवसाय, कमर्शियल व्यवसाय, हॉटेल्समध्ये, मोठमोठ्या हॉटेल्समध्ये त्याचा वापर होऊन शासनावर आणि नागरिकांच्या पैशावर त्याचा फार मोठा बोजा करून पाडून आणि एक मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे. त्यासाठी आम्ही आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की ह्या सगळ्या पॉईंट्स, काही पॉईंट्सची आम्ही त्यांना माहिती बी दिलेली आहे की जिथे जिथे गॅस भरलं जात आहे बेकायदेशीरपणे, ते सगळं भरणं बंद करून, ते गॅस भरण्याचे प्रकार बंद करून ते भ्रष्टाचार थांबवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे ते गॅसचे वितरक आहेत, ते वितरकांकडे जे असलेले कनेक्शनचा जे लिस्ट आहे त्याचे ऑडिट करण्यात यावे. कारण असा फार मोठा संशय आहे की बोगस कनेक्शन त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या बोगस कनेक्शनचे सिलेंडर तिकडं बेकायदेशीरपणे विकण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं वितरकांकडच्या सर्व कनेक्शनचं ऑडिट करण्यात यावं अशी देखील मागणी आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. आणि ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे, असा देखील आम्ही त्यांना सूचना केलेली आहे. धन्यवाद.